हा मला खाऊ द्या रे, हा मला खाऊ द्या रे. कुठल्या पदार्थाचं कौतुक करू, कोणत्या कोणत्या पदार्थाचं कौतुक करू, का मालकाच्या मिठासपणाचं कौतुक करू, हा प्रश्न पडला आहे मला. आणि हे खरंच पन्नास वर्षाचा आमचा स्नेह आहे. कॉलेजला आम्ही बरोबर होतो, ते आत्ता हा व्यवसायामध्ये आहे तो मीही बरोबर आहे. आणि खास या काय ह्याच्यासाठी पुण्याहून मी आत्ता इथं आलो आहे आणि मला मी अगदी भरून पावलो. खूप छान वाटतंय मला.
इतका आनंद वाटला की एकोणीसशे शहात्तर ते ऐंशी या दरम्यानचे आमचे वर्गमित्र काका हलवाई म्हणजेच अग्रवाल हे आमचे वर्गमित्र. आम्ही एकमेकाचे चेहरे ओळखत होतो, परंतु नाव सांगितल्यावर कळवलं आम्ही आता एकमेकाचे कोणी, कारण चाळीस पन्नास वर्ष आमची भेटच नाही. आम्हाला इतका आनंद झाला, मला इतका आनंद झाला, त्यांना इतका आनंद झाला, जणू काही इतर काही पाहुणेच नाही या ठिकाणी. ते आम्हाला सोडून जाईन, आम्हाला त्यांना बळ म्हणावं लागलं की बाकीचे पाहुणे बघा.
कोणता पदार्थ आवडला आजच्या याच्यात?
मला आज आज आवडलेला पदार्थ जिलेबी आणि चटणी,
त्यांनी केलेलं स्वागत हे सगळ्यात आवडतं.
जिलेबी आणि चटणी. आणि आमचं वर्गमित्रांचं एक प्रकारे संमेलन या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालं, याचं खूप खूप
ग्राहकांच्या अगदी ग्राहकांच्याच बळावर आम्ही ही पन्नास वर्ष पूर्ण करतोय आणि अक्षरशः ग्राहकांचं प्रेम, राहतेकरांचं प्रेम, शिर्डीवाल्यांचं प्रेम यामुळं आम्ही आजपर्यंत पन्नास वर्षाची वाटचाल करीत आलो. पुढे ही वाटचाल अशीच राहो. राजा वीरभद्राची कृपा आणि सत्य साईबाबांची कृपा आमच्यावर कायम राहो हीच इच्छा धरून ग्राहकांचे फक्त आभार मानतो.
पण या चवीचं गमक काय? पन्नास वर्ष पूर्ण करणं सोपी गोष्ट नाही.
ही एक अविरत सेवा आहे, प्रामाणिकपणा आहे, दर्जेदारपणा आहे, सचोटी आहे आणि मालामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी आणि प्रामाणिकपणा, सचोटी हाच आमचा एक पायगुण आहे. हाच आमचे एक हे आहे, म्हणजे मनापासून किंवा प्रामाणिकपणाला आणि सत्याला कधीही मरण नाही आणि त्यामुळेच आजपर्यंत आम्ही पन्नास वर्ष जगलो. पुढेही ही सेवा अशीच चालू राहील, हाच दर्जेदारपणा ग्राहकांच्या सेवेत कायम राहील. बस एवढंच एक सांगू इच्छितो.
आमची पुढी पिढी पुढची पिढी त्यासाठी सक्षम आहे. आमची पुढी म्हणजे या पिढीच्या हातात दिलेलं आहे आम्ही आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते आणखी नाव करतील. देवाची कृपा आहे, वडिलांचे आशीर्वाद आहे आणि यांची मेहनत आहे, आमचे आशीर्वाद आहेत.
अरे भाऊ, काय सांगाल, हे इतकं कष्टाचं काम आहे, लोकांची चव ओळखणं, काय आवड निवड आहे, याबद्दल पन्नास वर्ष पूर्ण झाले.
आम ही सगळी पुण्य आहे आमच्या आजोबांची, आजोबानंतर आमच्या वडिलांची. येस.
एकोणीसशे छत्तीस पासून आमचे आजोबा या गावात मिठाई व्यवसाय करतात. सुरुवातीला बाजार केले, नंतर पन्नास वर्षापूर्वी आमच्या वडिलांनी आणि आजोबांनी मिळून काका हलवाई हे छोटंसं नाव आज छोट्याशा रोपापासून प- चालू झालेलं आहे काम आज पूर्ण फार मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे.
वटवृक्षात रूपांतर झालं.
आणि याचं पूर्ण श्रेय राहत्याच्या जनतेला, आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व सर्व ग्राहकांना आणि खवय्या ग्राहकांना, ज्यांच्यामुळं आम्ही हे दिवस आज बघत आहोत, सगळ्यांना आम आमच्या या पन्नासाव्या वर्धापना दिनानिमित्त सगळ्या ग्राहकांना, खवय्या ग्राहकांना फार फार आभार.
हे कुटुंबाचं यश आहे, याच्यात सचोटी आहे, गुणवत्ता आहे. काका हलवाई हे नुसतं नाव नाही राहिलेलं तर ब्रँड झालेला आहे. आणि हा राहता शहर तालुक्याचा विषय नाही तर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा काका हलवाईची चर्चा होते. अ, नेमका काय सांगाल काकी?
मी काय बोल <laughs> बस एवढे बोलायचं आहे का, फार खुश झालंय. पन्नास वर्ष झाले आमच्या काका हलवाईला. आमचे सासू सासरे म्हणजे देवासारखे होते. बस एवढं.
पण इतकी पन्नास वर्ष पूर्ण करणं सोपी गोष्ट नाही.
हा, सोपी गोष्ट नाही, पण आमचे मुलं, दीर सगळे आम्हाला साथ दिलेली आहे त्यांनी, म्हणून झालेले आहे पन्नास वर्ष.
काका हलवाई हे अग्रवाल बंधूंचं शिर्डीसह परिसरात सुद्धा या राहत्यात असलेल्या दुकानाचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. आणि हलवाई हे नाव ऐकायला जरी गोड वाटत असलं तर त्याच्या मागं असलेले कष्ट आणि त्या लोकांनी प्रामाणिकपणे गेल्या पन्नास वर्षांपासून या एकाच दालनाचं इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार होणं आणि एक क्वालिटी आणि क्वांटिटी याबरोबर त्यांनी कधी तडजोड केली नाही आणि त्यामुळे ग्राहकांचं मिळालेलं प्रेम त्या जोरावर आज काका हलवाई इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या सुंदर दालनात या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो का आपण एखाद्या ठिकाणी आजकाल एकत्र कुटुंब पद्धती बघितली जात नाही, बघायला मिळत नाही. मात्र आज काका हलवाईचं आज कुटुंब जर बघितलं तर जवळपास पंचवीस सव्वीस तीसच्या आसपास त्यांच्या घरात सदस्य आहेत आणि इतक्या मोठ्या सदस्यांनी एकत्रित राहून हा व्यवसाय करणं म्हणजे हे आपल्या राहत्यासाठीच नव्हे तर नगर जिल्ह्यासाठी हे हा परिवार म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या या सोहळ्याला मी शिर्डीच्या अग्रवाल परिवाराच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने आणि आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच प्रामाणिक सेवा त्यांच्याकडून निरंतर घडत राहो. शिर्डी, राहता आणि नगर जिल्ह्यासह राज्यात त्यांच्या विविध शाखा निर्माण होत अशाच मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
सुंदर चवीचं पन्नास वर्ष पूर्ण झालेलं हे काका हलवाई यासाठी गॉडफादर मीडियाच्या देखील शुभेच्छा. अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता काका हलवाई.